पहाटेपासून सुरू असलेल्या पावसामुळे मुंबईच्या माटुंगा परिसरात सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली. मुंबईत आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पहाटेपासून मुंबईत मुसळधार पाऊस पडतोय. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी. आपण पाहूयात.
मुंबईमध्ये पहाटेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे सकल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मी सध्या उभी आहे दादरच्या माटुंगा परिसरामध्ये आणि आपण इथे पाहू शकता की सकल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. पहाटेपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. मुंबईमध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला असून काही तासांसाठी हा मुसळधार पाऊस असाच राहणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. केवळ मुंबई नाही तर ठाणे आणि कोकणात देखील रेड अलर्टचा इशारा दिला आहे. काल देखील मुंबईमध्ये दुपारपर्यंत मुसळधार पाऊस पडत होता आणि रात्री काही तासांसाठी हा पाऊस पडला. मात्र पहाटेपासून पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि सकल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. खरं तर सायन आणि माटुंगा हे असे दोन परिसर आहेत जिथे सकल भागांमध्ये जरा जरी पाऊस पडला की पाणी साचण्यास सुरुवात होतं आणि पहाटेपासूनच्या पावसामध्ये आता माटुंग्या परिसरामध्ये हे सकल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. कारण का पाण्याचा निचरा होण्यासाठी, पाणी जाण्यासाठी इथे काही जागाच नसल्यामुळे हे पाणी इथे लवकर साचायला सुरुवात होतं. मात्र आता जसं जसा पाऊस ओसरेल तसं तसं हे पाणी देखील ओसरायला सुरुवात होणार आहे. परंतु काही तासांसाठी हा मुसळधार पाऊस असाच राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दर्शवलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.